आषाढी एकादशी निमित्तानं जालना जिल्ह्यातील राजूरजवळील चेनेगाव येथील भाविक पंढरपूरवरून बसने जालना व जालन्यावरून काळी पिवळीने आपल्या मूळ गावी राजूर चेनेगाव येथे जात असताना मध्येच काळी पिवळी ही रोडलगत असलेल्या विहिरीत जाऊन पडल्याने त्यात सहा भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना तसेच अनेक भाविक जखमी झाल्याची माहिती प्राप्त होत असून सदरू घटना कशी घडली हे अद्याप कळालेले नाही. या घटनेमुळं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे गेलेले जालना जिल्ह्यातील राजूरजवळील चेनेगावचे काही भाविक पंढरपूर येथून बसने जालना येथे आले होते. घरी परत येण्यासाठी ते जालना येथून काळी पिवळीने जालनावरून राजूरकडे जात असतानाच काळी पिवळी ही रोडलगत असलेल्या विहिरीत जाऊन पडली. सदरहू घटना कशी घडली याचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु या घटनेत विहिरीतून सहा भाविकांचे मृतदेह काढण्यात आले आहेत, तर तीन जण जिवंत असून त्यांना जालना येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती. तसेच अपघातग्रस्त जीप ही विहिरीतच असून ती काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होत असून जीपमध्ये अजून किती जण अडकले आहेत हे सांगणे जरा अवघडच आहे. आतापर्यंत सहा मृतदेह जालना येथील घाटी येथे आणले असून या घटनेत जीपमधील अनेक भाविक प्रवासी जखमी झाल्यामुळे या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आयुष्यमान विजयकुमार धोटे सर यांना वाढदिवसानिमित्त लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याकडून कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा.